नमस्कार, colourful life with S D art या आपल्या चॅनलमध्ये मी सविता आपणा सर्वांचं स्वागत करते. आपण आपण आज काढणार आहोत सहा दोन दोन ठिपक्यांची खूप सुंदर आणि आकर्षक रांगोळी, लक्ष्मीप्रिय कमळ रांगोळी, शुभ रांगोळी आहे. याप्रमाणे आपल्याला सहा ठिपके टाकून घ्यायचे आहेत. त्याचप्रमाणे दोन लाईनमध्ये सहा ठिपके आणि मग पहिला आणि शेवटचा सोडून मध्ये चार, पुन्हा दोन सोडून दोन, याप्रमाणे दोन्ही साईडनं आपल्याला टाकून घ्यायचे आहे. आणि आता या तिरक्या लाईनमध्ये आपल्याला जी ठिपक्यांची लाईन आहे त्या दोन ठिपक्यांच्या लाईनमध्ये एक याप्रमाणे आपल्याला लाईन मारायची आहे. तुम्ही पाहू शकता याप्रमाणे. आणि त्याचप्रमाणे आता यावरती आडव्या लाईनमध्ये पण आपल्याला लाईन टाकायचे आहेत. ठिपक्याच्या लाईनमध्ये लाईन मारायची आहे याप्रमाणे. आता जे चार टोक आहेत त्या टोकाच्या लाईन धरून आपल्याला इथे कळीचा आकार एक काढायचा आहे. तुम्ही पाहू शकता याप्रमाणे. याप्रमाणे चारी बाजूला आपण काढून घेतलेला आहे. आणि आता या कळीच्या बाजूला आपल्याला पाकळ्या काढायच्या आहेत. या पाकळ्या लाईनला धरूनच काढायच्या आहेत याप्रमाणे. प्रत्येक कळीला पाकळ्या काढायच्या आहेत लाईन धरून याप्रमाणे. तुम्ही शुक्रवारी, गुरुवारी, गुरुवारच्या पूजेला, लक्ष्मीच्या पूजनला शुभप्रसंगी ही रांगोळी काढू शकता. तुम्हाला माझी रांगोळी कशी वाटली, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करायला विसरू नका व जास्तीत जास्त सर्वांना व्हिडिओ शेअर करा. अशाच नवनवीन छोट्या मोठ्या कलात्मक रांगोळ्यांसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. तुमच्या कमेंट्स आणि लाईक्सने खूप मोटिवेशन मिळतं, सो कमेंट्स करायला आणि लाईक करायला विसरू नका.
याप्रमाणे आपण कमळ चारी बाजूने काढणं झालेलं आहे आणि त्यावरती याप्रमाणे थोडंसं व्हाईट कलर पण आपण टाकून घेतलेला आहे. तुम्हाला जो दुसरा कलर आवडेल, लाल किंवा पिंक असा टाकू शकता तुम्ही. आता या कमळाच्या मधोमध जी लाईन आहे त्या लाईन्सला आपण याप्रमाणे जोडून घेणार आहोत. चारी पण बाजूंना याप्रमाणे आपल्याला जोडून घ्यायचं आहे. आणि यामध्ये याप्रमाणे लाईन्स टाकून आपल्याला चेक्स काढून घ्यायचे आहेत चारी बाजूंना पण. तुम्हाला आणखी कोणती रांगोळी काढून दाखवायची असेल, पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. ती रांगोळी मी तुम्हाला नक्कीच काढून दाखवते आणि सोप्या पद्धतीने पण काढून दाखवते. आता आपण मध्यभागी जो बॉक्स आहे त्यामध्ये पिवळा रंग टाकायचा आहे त्याच्यामध्ये, आणि या पिवळ्या रंगावरती एक लाल रंगाचा आपल्याला डॉट द्यायचा आहे. खूप सिंपल, इझी आणि खूप अट्रॅक्टिव्ह रांगोळी आहे. लवकर पण होती आणि खूप आकर्षक पण दिसते. आपण जे चार बाजूंना चेक्स बनवून डिझाईन काढलेली आहे त्यावरती आपल्याला याप्रमाणे डिझाईन काढायची आहे चारी पण बाजूंना. आणि या डिझाईनवरती आपल्याला डॉट द्यायचा आहे पांढऱ्या रांगोळीनेच.
या डॉटवरती थोडंसं प्रेस करायचं आणि या पांढऱ्या डॉटवरती आपण येलो किंवा हळदीचा डॉट असा द्यायचा आहे आणि यावरती लाल रंग टाकायचा आहे. आणि ही सुंदर आकर्षक अशी शुभ रांगोळी, लक्ष्मीप्रिय कमळ रांगोळी आपली तयार झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. नेहमी आनंदी राहा, खुश राहा, स्वतःची काळजी घ्या. Thanks for watching.